नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 14 जुलै 2025च्या चालू घडामोडी पाहणार आहोत. यामध्ये आपण 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधील प्रश्न खूप जास्त महत्त्वाचे आहेत. सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. खूप महत्त्वाचा प्रश्न होते कालचे आपले. तर कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून घोषित केला आहे? तर आपल्या महाराष्ट्र या राज्याने. यानंतर खालीलपैकी कोण पुरुषांची 100 मीटर शर्यत 10.2 सेकंदांपेक्षा कमी वेळांमध्ये पूर्ण करणारा पहिला भारतीय ठरला? तर अनिमेश कुजूर. यानंतर आपल्या महाराष्ट्राने 2025 मध्ये कोणता नवीन पर्यावरणपूरक प्रकल्प जाहीर केला? तर हिरवे गाव अभियान हा. यानंतर वर्ल्ड पॉप्युलेशन रिव्ह्यू 2025 नुसार सर्वाधिक लोकसंख्येचा देश कोणता ठरला? तर आपला भारत हा देश. यानंतर इस्रो आपल्या भारताचे सर्वात मोठे दुसरे अवकाश केंद्र कोणत्या राज्यात उभारणार आहे? तर गुजरात या. यानंतर जनसुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य ठरले? तर पाचवे राज्य. यानंतर HUL कंपनीच्या पहिल्या महिला MD आणि CEO कोण बनल्या आहेत? तर प्रिया नायर बनल्या आहेत. यानंतर अलीकडेच कोणत्या देशातील शास्त्रज्ञांनी नवजात आणि लहान मुलांसाठी पहिले मलेरिया औषध विकसित केले? तर स्वित्झर्लंड. यानंतर आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आतापर्यंत किती देशांच्या संसदेमध्ये भाषण केले आहे? तर एकूण 17. यानंतर पुढील प्रश्न, तर आपल्या भारताने कोणत्या देशासोबत 2030 वर्षापर्यंत आपला व्यापार 20 बिलियन डॉलर्स वाढवण्याचे ध्येय ठेवले आहे? तर ब्राझील. यानंतर 11वा, तर जामाता अभ्यास भारत आणि कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आला आहे? तर जपान या. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, 2025चा चिंता रवींद्रन पुरस्कार कोणत्या लेखकाला दिला जाणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए शरण कुमार लिंबाळे यांना. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर प्रसिद्ध मराठी लेखक आणि समीक्षक शरणकुमार लिंबाळे यांना 2025 वर्षाचा चिंता रवींद्रन पुरस्कार प्रदान केला जाणार आहे. तर साहित्य, सामाजिक न्याय आणि मानवी हक्कांमध्ये दिलेल्या योगदानाबद्दल त्यांना हा सन्मान देण्यात येत आहे. तर हा पुरस्कार सोहळा 26 जुलै रोजी कोझिकोड येथे होणार आहे, जिथे 50,000 रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि प्रशस्तीपत्र प्रदान केले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे दुसरा, तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाकडे लक्ष द्या. तर छत्रपती शिवाजी महाराजांची किती किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी एकूण 12. किती? तर एकूण 12. यानंतर याविषयी सर्वांनी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एकूण 12 किल्ल्यांना Maratha military landscapes of India या नावाने युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे.
तर या अंतर्गत विद्यार्थी मित्रांनो 11 किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि एक किल्ला तामिळनाडूमधील आहे. तर ओळखलेल्या 12 किल्ल्यांची यादी आपण खालीलप्रमाणे पाहून घेऊयात. तर महाराष्ट्रातील 11 किल्ले तर कोणकोणते आहेत ते? तर सल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, रायगड, राजगड, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग. यानंतर तामिळनाडूतून कोणता किल्ला आहे? तर जिंजी हा किल्ला आहे. तर या किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून 2025 मध्ये मान्यता दिलेली आहे. तर महत्त्वाचे मुद्दे पाहूयात आपण या ठिकाणी. तर हे किल्ले मराठा मिलिटरी लँडस्केप्स या समूहाखाली घोषित झाले आहेत, ज्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या विविध प्रदेशातील स्ट्रॅटेजिक सैन्य संरचना आहे. तर आपल्या भारताचे जागतिक वारसा स्थळे आता 44 झालेले आहेत. तर यामध्ये हे 12 किल्ले समाविष्ट झालेले आहेत. तर या पहिल्या 12 किल्ले युनेस्को मान्यतेमध्ये महाराष्ट्रात एकूण 11 आणि तामिळनाडूतून एकूण 1 किल्ला समाविष्ट आहे. तर सारांश पाहूयात आपण याचा. तर किल्ल्यांची संख्या 12, महाराष्ट्रातील 11 किल्ले आणि तामिळनाडूतून एक किल्ला आहे, तो आहे जिंजी. यानंतर युनेस्को नाव Maratha military landscapes of India आणि मान्यता वर्ष 2025 हे आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे तिसरा. तर कोणती कंपनी 4 ट्रिलियन डॉलर्स मूल्य गाठणारी पहिली कंपनी बनली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एनव्हिडिया ही कंपनी. कोणती? तर एनव्हिडिया. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर चिप बनवणारी कंपनी एनव्हिडियाने इतिहास रचलेला आहे. तर कंपनी 4 ट्रिलियन डॉलर्सचे मूल्यांकन ओलांडणारी जगातील पहिली कंपनी बनलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे चौथा. तर भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वर्षानंतर इंग्लंडमध्ये T20 मालिका जिंकली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 19 वर्षानंतर. किती? तर 19 वर्षानंतर. यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर पहिली इंग्लंड दौऱ्यावर मालिका भारतीय महिला संघाने 2006 साली इंग्लंडमध्ये पहिली T20 मालिका खेळली होती. तर 2025 मध्ये ऐतिहासिक विजय, आता 2025 मध्ये त्यांनी पहिल्यांदाच इंग्लंडच्या भूमीवर T20 मालिका जिंकलेली आहे. म्हणूनच 19 वर्षानंतर हा ऐतिहासिक पराक्रम साध्य केलेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर क्रूज भारत मिशनमध्ये सामील होणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी गुजरात हे राज्य ठरले आहे. कोणते? तर गुजरात हे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर गुजरात हे आपल्या भारतातील पहिले राज्य आहे जे क्रूज भारत मिशन मध्ये सहभागी झाले आहे. तर या मिशनला सेंट्रल सरकारने चालना दिली असून गुजरातने या योजनेमध्ये पहिल्यांदाच सामंजस्य व्यक्त केलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, मुख्यमंत्री सेहत योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए पंजाब या राज्याने. कोणत्या? तर पंजाब या राज्याने सुरू केली आहे. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात.
तर मुख्यमंत्री सेहत योजना ही पंजाब सरकारची एक आरोग्यविषयक योजना आहे, जी राज्यातील गरजू आणि गरिबी नागरिकांना रोख रक्कम न देता मोफत आरोग्य सेवा देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेअंतर्गत सरकारी व खाजगी रुग्णालयांमध्ये मोफत उपचार दिले जातात. यानंतर पुढील प्रश्न, मानव आणि हत्ती संघर्ष मिटवण्यासाठी कोणत्या राज्याने गज मित्र उपक्रम नुकताच सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए आसाम या राज्याने. कोणत्या? तर आसाम या राज्याने. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर आसाम राज्य सरकारने मानव आणि हत्ती यांच्यातील वाढत्या संघर्षाला तोंड देण्यासाठी गज मित्र उपक्रम नुकताच सुरू केला आहे. तर हा उपक्रम लक्षात घेण्यासारखा आहे, कारण अशा 5 किलो संकटग्रस्त जिल्ह्यांमध्ये गोलपारा, बाक्सा, उदालगिरी, सोनितपूर आणि नवांग स्थानिक स्वयंसेवकांच्या टीम्स तैनात करण्यात आलेले आहेत. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, गजमित्र टीम्स AI सक्षम कॅमेऱ्यांच्या माध्यमातून हत्तींच्या हालचाली ओळखून गावांमध्ये रिअल टाइम अलर्ट देतात आणि ही योजना परिस्थितिकी तंत्रज्ञान आणि समुदाय आधारित सहभाग यांचा एकत्रित वापर करून मानव हत्ती संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे आठवा, तर राष्ट्रीय आदिवासी शिक्षण संस्थेद्वारे कोणाच्या मदतीने तलाश कार्यक्रम नुकताच सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी युनिसेफच्या. कोणत्या? तर युनिसेफच्या. तर यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर राष्ट्रीय आदिवासी छात्र शिक्षा समिती म्हणजेच National Education Society for Tribal Students म्हणजेच NESTS, जो की आदिवासी कार्य मंत्रालय अंतर्गत आहे, तर त्याने युनिसेफ इंडिया यांच्या सहकार्याने तलाश कार्यक्रम नुकताच सुरू केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तलाश म्हणजे Tribal Aptitude Life Skill and Self Esteem Hub ही एक डिजिटल प्लॅटफॉर्म आहे, जिला एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल म्हणजेच EMRS मधील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी डिझाईन केले गेलेले आहे. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे नववा, तर कोणत्या राज्याने बनावट साधू विरोधामध्ये ऑपरेशन कालनेमी नुकतेच सुरू केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तराखंड या. कोणत्या? तर उत्तराखंड या. यानंतर याविषयी सर्वांनी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर उत्तराखंड राज्याने ऑपरेशन कालनेमी सुरू केले आहे. तर मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांच्या आदेशानुसार हा उपक्रम फर्जी साधू संतांच्या विरुद्ध आहे, जे कावड यात्रा आणि इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये लोकांची धार्मिक भावना फसवण्यासाठी वापरतात. तर 3 दिवसांमध्ये विविध जिल्ह्यांमध्ये 127 पेक्षा जास्त ढोंगी बाबा अटक करण्यात आलेले आहेत. यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न आहे दहावा, तर शूटिंग वर्ल्ड कप 2027 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आपल्या भारत देशात. कोणत्या? तर आपल्या भारत या देशामध्ये.
तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर न्यू दिल्ली भारतामध्ये शूटिंग वर्ल्ड कप 2027 आयोजित करण्याचा अधिकार अभिनेता आंतरराष्ट्रीय शूटिंग क्रीडा महासंघाने म्हणजेच ISSF ने दिला आहे. तर ISSFच्या कार्यकारी समितीने 10 जुलै 2025 रोजी दिलेल्या निर्णयानुसार न्यू दिल्लीमध्ये 2027च्या संयुक्त वर्ल्ड कप स्पर्धेचे आयोजन होणार आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिला होता आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना हा प्रश्नाचे उत्तर येत असेल त्या सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये या प्रश्नाचे उत्तर सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न करावा. तर प्रश्न असा आहे, कोणत्या राज्याने गणेश उत्सव राज्य उत्सव म्हणून नुकतेच घोषित केले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.